नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे एक प्रेम कविता.
च्या कवितेचं शीर्षक आहे प्रेमाचा वणवा. नजरेचा नजरेला भिडलाय टाका, नजरेचा नजरेला भिडलाय टाका, काळजाचा माझ्या चुकलाय ठेका, काळजाचा माझ्या चुकलाय ठेका. असं बघू नका माझ्याकडे टका मका, असं बघू नका माझ्याकडे टका मका. घायाळ हृदयाला प्रेमाचा धोका, घायाळ हृदयाला प्रेमाचा धोका. धक धक करते काळीज माझे, धक धक करते काळीज माझे, वळून तुझ्याकडे बघताना, वळून तुझ्याकडे बघताना. तीर नजरेचे सांगतात हावभाव, तीर नजरेचे सांगतात हावभाव. प्रेमाच्या मैदानात वासनेला जिंकताना, प्रेमाच्या मैदानात वासनेला जिंकताना. हृदयाची हृदयाला कळते भाषा, हृदयाची हृदयाला कळते भाषा. उगाच सौंदर्याला भाळू नका, उगाच सौंदर्याला भाळू नका. भारावल्या मनाला आवर घाला, भारावल्या मनाला आवर घाला. प्रेमाच्या वणव्यात जळू नका, प्रेमाच्या वणव्यात जळू नका.
तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा, आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, प्रेमाचा आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.